नाव आहे, सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदळकर. त्यावेळेस आर्किटेक्ट हिरोजी इंदळकर रायगड किल्ला 14 वर्षात बांधला. 14 वर्षामध्ये या वरच्या पठारावरती काय बनलं? 350 इमारती बांधल्या, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या आणि 11 मोठी तलाव खोदलीत बघा. आणि शेवटला हिरोजीन रायगडाचं गॅरंटी पत्र सुद्धा दिलं आहे. आजही ते गॅरंटी पत्र आपल्याला रायगडावरील जगदीश्वर मंदिराच्या दरवाजावरती पाहायला मिळतं. त्या गॅरंटी पत्रामध्ये काय लेख होता की राजे, जोपर्यंत या आकाशामध्ये चंद्र, सूर्य आणि तारे तळपत राहतील, तोपर्यंत आम्ही या केलेल्या बांधकामाला काहीच होणार नाही. एकदा तो किल्ल्याचा महादरवाजा बंद झाला की तुमच्या आदेशाविना खाली जाईल ते फक्त पाणी आणि वरती येईल ती फक्त हवा. असं बुलंद आणि बेलाद रायगडाचं बांधकाम केलंय. तो रायगड पाहिला, आज आपण सर्वजण या ठिकाणी आलात. आज तुम्ही ज्या रोपवे प्रकल्पाने 4.5 मिनिटात गडावरती आलात, ही किल्ल्याची पाठीमागची बाजू आहे. पण जे शिवभक्त पायी गडावरती येतात त्यांना 2350 पायऱ्या चढून गडावरती यावं लागतं. किल्ल्याची समोरच्या होत या साईडला आहे. रायगडाची पूर्व साईड इकडे रायगडाच्या पूर्वेला भवानी देवीचं मंदिर आहे. उत्तरा टकमोकटक, पश्चिमा हिरकणीचा बुरुज, दक्षिणा काळकाईचा खळगा, अशी रायगडाची चार टोकं आहेत. या चार टोकामध्ये रायगड किल्ला हा 100 एकर आहे बघा. आता आपण महत्वाचा बालेकिल्ला एक तासामध्ये, तासाभरामध्ये पाहणार आहात. बालेकिल्ला म्हणजे काय? जो किल्ल्यातील अति महत्व भाग असतो, ज्या भागामध्ये राण्यांचे महाल, मंत्र्यांचे वाडे, राजांचा राजवाडा, दिवाणी आम, दिवाणी खास, राजसदरे जे महत्वाचे भाग येतात, याला बालेकिल्ला म्हटलं जातं. ज्या गेटने तुम्ही आतमध्ये एंट्री घेतो, पहिला गेट आहे मेणा दरवाजा. मेणा म्हणजे मेन नव्हे, किल्ल्याचे मेन गेट महादरवाजा 350 पायऱ्यातून खाली अंदर पाहायला मिळतो तो किल्ल्याचा महादरवाजा. हा मेणा, मेणा हा स्त्रियांसाठी असायचा. शिवरायांच्या राण्या सायंकाळ सकाळी पॅकबंद मेण्यामध्ये बसून पाठीमागच्या बाजूला सूर्योदय सूर्यास्त पाहण्यासाठी जायचे. किल्ल्याची बॅक साईड आहे. आणि आता आपण ज्या ठिकाणी आहात त्याला राणी महाल, राणीवासा म्हटलं जातं. तुम्हाला माहिती असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या किती? राजांच्या आठ राण्या.
आठ राण्या.
नावं सांगतो: सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, सकवारबाई, काशीबाई, गुणवंताबाई, लक्ष्मीबाई, पुतलाबाई. तर ती सहा राण्या रायगडावरती राहायच्या. तर मनामध्ये प्रश्न पडतो, राजांच्या दोन राण्या राहायच्या कुठे? राजाची पटराणी सईबाई छत्रपती संभाजी महाराज यांची आई. ज्यावेळेस शंभूराजे 2 वर्षाचे होते त्यावेळेस त्यांचं निधन झालं. दुर्दैवाने राजगड किल्ल्यावरती त्यांनी हा रायगड प्रकार पाहिलाच नाही. दुसरी राणी पुतळाबाई. वाढत्या वयामध्ये आऊसाहेबांना रायगडाचं वातावरण, क्लायमेट काही सहन होत नव्हतं, पण त्यांच्या सेवेकरता पुतळाबाई खाली पाचडगावी राहायच्या. उर्वरित सहा राण्यांचे हे सहा महाल लाईनशीर पाहायला मिळतात. एक महाल पहा किंवा सहा महाल पहा, सर्वांचं बांधकाम स्ट्रक्चर सेम आहे. हा एका राणीचा एक महाल, राणी महालामध्ये दोन चौथरे आहे. खरं तर दुर्दैवाने रायगड फिरत असताना तुम्हाला फक्त रायगडावरती अशा 350 इमारती फक्त चौथरे पाहायला मिळतील. तर नक्कीच तुमच्या मनावर प्रश्न पडला असेल, याच्यावरती छत कुठे गेलं होतं की नव्हतं? याच्यावरती पूर्णपणे छता असायची, सागवानी लाकडाचे खांब असायचे, खापऱ्या कुंभाराची मातीची वरून गोल आकाराची कौलं, आतमधनं पैठणी कापडं आणि मशाली चौचटामध्ये राजधानीचा रायगड किल्ला सजवल्याचं कल्पना करा. 400 वर्षापूर्वी रायगडाचं वैभव काय असेल? परंतु 10 मे 1818 याच किल्ल्याचा किल्लेदार सूर्याजी पिसाल काही पैशासाठी का लालचीपुढे ते इंग्रजांना फितूर झाला. त्या इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल, तो ब्रिटिशांनी रायगड किल्ल्याच्या दक्षिण साईडला डोंगर आहे, पोटल्याच डोंगर, त्या पोटल्या डोंगरावरून गडावर दारकुडा उडवून रायगड किल्ला इतिहासाच्या नोंदीप्रमाणे 11 ते 12 दिवस जळत होता. जे काही सागवानी छता होती, पैठणी कापड होती, पूर्णपणे जळून राख झाली. रायगड किल्ला तुम्हाला मला फक्त अशा चौथऱ्यांच्या स्वरूपामध्ये पाहायला मिळतो. हा एका राणीचा एक महाल, राणी महालामध्ये दोन चौथरे. पहिला चौथरा सदर राणीचा हॉल इथे होता.
दुसरा चौथरा अंतःपूर बेडरूम, उजव्या साईडला खिडकी आणि डाव्या साईडला अटॅच टॉयलेट बाथरूम पाहायला मिळतात. हा एका राणीचा एक महाल, असे सेम टू सेम सहा महाल आहेत. आता पुढे धान्य कोठाराची माहिती घ्यायला जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
हर हर.